अक्षरशः शेतकरी शेतातलं पाणी काढून काढून बेजार झालाय. वरून नैसर्गिक आपत्ती आणि शेतकऱ्याच्या विरोधी केंद्र सरकारचा निर्णय की बाहेरील येणाऱ्या कापसावरील आयात शुल्क रद्द करण्याचा निर्णय आपल्या लाडक्या केंद्र सरकारनं घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, याचा बळी आपल्या देशातील कापूस उत्पादक शेतकरी शंभर टक्के ठरणारच आहे. तुम्ही विचार करू शकता, नैसर्गिक आपत्तीत होणारं नुकसान जितकं त्रास शेतकऱ्याला देत नाही तितकं शेतकरी विरोधी धोरण राबवणारं हे केंद्र सरकार आपल्या शेतकऱ्याला देतंय. आता आयात शुल्क रद्द केल्यामुळे आपल्या कपाशी पिकाचं जे नुकसान होणार आहे ते अतिशय भयानक असणार आहे. एक लाखाचा कापूस जर बाहेरचा देश भारताला विकत असेल तर त्यातून अकरा टक्के आयात शुल्क भारत त्यावर लागू करत होता. म्हणजे एक लाखामागे अकरा हजार रुपये त्या विक्रेत्याचे भारत सरकारकडे जमा होत होते आणि त्याला एक लाखाच्या मोबदल्यात एकोणनव्वद हजार त्याच्या कापसाची मिळत होती. पण आता हे आयात शुल्क रद्द केल्यामुळे त्या विक्रेत्याला एक लाखाला टोटल एक लाख रुपये मिळणार आहे आणि त्याचाच फायदा घेऊन बाहेर देश आपल्या त्यांच्या कापसाची किंमत एक लाखाच्या जागी पंच्याण्णव हजाराला तेवढा कापूस भारताला विकतील. का तर त्यांचे अकरा हजार वाचतायत, म्हणजे एकोणनव्वद हजार मिळायचे तर एक लाख मिळतायत. त्यापेक्षा मग पंच्याण्णव हजारात जर आपल्या देशाला कापूस विक्री केला तर जास्त आपला देश कापूस खरेदी करणार आणि आपला देश जास्त खरेदी करून आपल्या देशातल्या शेतकऱ्याला सांगणार की कापसाचं उत्पादन यंदा खूप जास्त प्रमाणात वाढल्यामुळे कापसाचे बाजारभाव घसरलेले आहे. शेतकरी विरोधी धोरण बाळगणाऱ्या या सरकारला शेतकऱ्याला अडचणीत गाठावेच लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, काही कपडा उद्योजक यांच्या मागणी आणि दबावामुळे भारत सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की परदेशातून आयात शुल्क रद्द करून आम्हाला कापूस खरेदी करण्याची मुभा भारत सरकारने द्यावी, म्हणजे आम्ही स्वस्तात कापूस खरेदी बाहेर देशातून करू आणि आमचा फायदा करून घेऊ आणि आपल्या देशाचा शेतकरी मेला तरी चालेल. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, केंद्र सरकारचा हा निर्णय शेतकऱ्याला आर्थिक अडचणीत आणण्याचा निर्णय आहे. यावर नक्कीच आवाज उठवला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या शेतकरी विरोधी धोरणाला आपल्याला विरोध करणं गरजेचे आहे. हॅशटॅग केंद्र सरकारचं शेतकरी विरोधी धोरण राबवा आणि शेतकऱ्याला जागं करा. धन्यवाद.